सर्वप्रथम रेडगाव ग्रामपंचायतचे सरपंच आणि पूर्ण ग्रामपंचायतवासियांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. त्यानंतर आमचे जिल्ह्याचे नरेगाचे सर्वेसर्वा माननीय माचेवाड साहेब, त्यांनी सुद्धा वेळ दिला. आमच्या भुते मॅडम, तहसीलदार साहेब, बोंडारे साहेब आणि सर्व प्रशासकीय अधिकारी, उपसंचालक महाराष्ट्र राज्य यांचे प्रतिनिधी श्री नरवाडे साहेब यांनी सुद्धा वेळातला वेळ दिला. तर मित्र हो, तुमच्या या सगळ्यांच्या भाषणातून तुमच्या लक्षात आलं असेल, आपण जी सध्याला शेती करतो ही शेती आपल्याला परवडणारी नाही. शेतीचं जर आपण गणित काढलं तर कशामुळे परवडणारी नाही? आपण दरवर्षी आपल्याला दरवर्षी शेतकरीला लागवडीचा खर्च लागतो. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर पाऊस पडल्यानंतर जून महिन्यामध्ये आपल्याला कमीत कमी एकरी 15 ते 20 हजार रुपये आपल्याला लागवडीचा खर्च लागतो दरवर्षी. उत्पन्न किती निघल तो भाग वेगळा, पण दरवर्षी आपल्याला खर्च लागतो. त्याच्यानंतर पाऊस कमी जास्त झाला उत्पन्नाची हमी नाही, त्याच्यावर रोगराई आली तर उत्पन्नाची हमी नाही. एवढं तर सगळं व्यवस्थित झाल्यानंतर जेव्हा आपण मार्केटमध्ये नेतो तेव्हा आपले भाव पडलेले असतात. आजचे जे भाव आहेत हे भाव 2012-13चे भाव आहेत, ते आज पिकाला भाव आहेत. त्याच्यामुळं या सगळ्याचं जर अर्थगणित काढलं तर आपल्याला सध्याचे पिकं पारंपरिक पिकं परवडणार नाहीत. आमच्या काकांनी सांगितलं तसं एक तर आंतरपीक नाहीतर पारंपरिक पिकाला फाटा देऊन नवीन पद्धतीची शेती करावं लागेल. नवीन पद्धतीच्या शेतीमध्ये मला वाटत नाही की रेशीम शेतीशिवाय योग्य असा पर्याय कुठला असेल म्हणून. कारण रेशीम शेती जर आपण पाहिली तर एकदा लागवड केल्यानंतर 10 ते 15 वर्ष आपल्याला लागवड करायची गरज नाही, म्हणजे आपल्याला लागवडीचा खर्च झिरोवर येतोय. त्याच्यानंतर दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपले शृंगारे साहेबांनी सांगितलं, पाऊस माझ्या शेडमध्ये 6 फुटापर्यंत होता. पाऊस कमी झाला आणि जास्त झाला तरी फारसा परिणाम होणार नाही. आणि राहिला प्रश्न रोगराईचा, आपण आळ्या वाचवतो त्याच्यामुळे फवारणीचा तर प्रश्नच नाही. आणि भाव आज 1000 रुपये क्विंटलचे भाव झालेत. आपण 1000 नाही 50-60 हजार रुपये क्विंटल जरी भाव पकडला तरीही आपण 5 बॅच मध्ये एका वर्षामध्ये 2.5 लाख रुपये उत्पन्न आपण 100% काढू शकतो. हे उत्पन्न तुम्हाला उत्पन्न काढायचे आणि शासनाचा एवढाच उद्देश आहे की शेतकऱ्याचा कुठेतरी आर्थिक स्तर उंचावला पाहिजे. एवढी सगळी मंडळी आज सुट्टी असताना खास आपल्यासाठी आलेत, एवढंच की तुमचं दरडोई उत्पन्न व्हायला पाहिजे, शासनाचा कुठेतरी शेतकऱ्याचा कुठेतरी आर्थिक स्तर उंचावला पाहिजे. तर आर्थिक स्तर उंचावण्यासाठी रेशीम शेती आहे, त्याच्यासोबतच आपल्याला नरेगाकडून एका शेतकऱ्याला 3 वर्षासाठी एका एकरसाठी 4,18,000 रुपये अनुदान. आताच मारुतरावांनी सांगितलं की साहेब असं असं करा, अनुदान वाढवा, पती पत्नी वेगळं करा. तर इथं जे सगळे बसलेली मंडळी आहेत ना, हे फक्त यंत्रणा GRची शासन निर्णयाची अंमलबजावणी करणारे माणसं आहेत. तर शासन निर्णय जे होतात ते मंत्रालयात होतात, तरी साहेब आपल्या माध्यमातून पाठपुरावा करतील. तर आपल्याला एका एकरसाठी 3 वर्षासाठी 4,18,000 येणार आहे. त्याच्यामध्ये आपलं त्याच्यात शेड आलं, त्याच्यानंतर तुती लागवड आली, रोपाचं बेणं आलं, रोपाचा खर्च आला, चंद्रिकाचा खर्च आला. या 4,18,000 मध्ये 1,51,000 रुपये कुशलची रक्कम आहे आणि उर्वरित रक्कम आहे ते मजूर आहेत. मजूर सुद्धा आपल्या घरातलेच, बाकी विहिरीसारखं किंवा याच्यासारखं 10-20 माणसं द्यायची नाही, 5 माणसं आपल्या घरातले, पती पत्नी आपले माणसं दिले, आपलं वर्षभर मस्त सुरू आहे.
म्हणजे एकंदरीत आपल्याला आपल्या शेतामध्ये काम करण्याची मजुरी देते शासन. आणि याच्यापेक्षा अजून चांगली योजना मी तरी पाहिली नाही. कारण आपण आज आपल्याला फक्त नोंद करायचे, 9 जानेवारी पासून 9 फेब्रुवारी पर्यंत महारेशीम अभियान सुरू आहे. माननीय आपल्या माचेवाड साहेबांच्या हस्ते, कलेक्टर साहेबांच्या हस्ते महारेशीम अभियानाची सुरुवात झाली. या अभियानामध्ये जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांनी सहभागी होऊन नोंद करा. आज फक्त नोंद घ्यायला होतं आपण, त्याच्यानंतर आपल्याला जून महिन्यामध्ये लागवड करायचं. ज्यांनी नोंद करतील त्यांना आम्ही प्रशिक्षण देऊ, रोपं बुकिंग करू. त्यांचं एप्रिलमध्ये TS झाल्यानंतर तहसीलदार साहेब प्रशासकीय वर्क ऑर्डर दिले की मे महिन्यात त्यांचे आपण मस्टर सुरू करू, लागवड पूर्व मशागतीची. मे महिन्यामध्ये मस्टर निघाल्यानंतर जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर लागवड करायचं. लागवड झाल्यानंतर जेव्हा आपण लागवड करतो त्याची सुद्धा मजुरी शासनामार्फत आपल्याला मिळणार आहे, नरेगा मार्फत. त्याच्यानंतर लागवड रोपं वाढले, रोपासोबत गवत वाढलं, गवत काढण्याची मजुरी आपल्याला शासन दिले. आपल्या शेतातलं गवत आपल्याला काढायचंय, मजुरी शासन द्यायला. एवढी चांगली सुविधा आहे आपल्याला. रोपं लावल्यानंतर 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपण शेड करायचं. शेड करते वेळी शासनाचे पैसे आपल्याला येणार. फक्त इथं बदल करायचा की आपली मानसिकता, की बाबा आज जे आपण शेती करतोय ही शेती 10 ते 15 वर्षाखाली परवडणारी होती, आज ही शेती परवडणारी नाही. आपल्याला काळानुसार आपल्याला बदलावं लागणार आहे. शेतीमध्ये काहीतरी आपल्याला अपडेशन करावं लागणार आहे आणि हे अपडेशन आपल्याला रेशीम शेतीमधून आपल्याला अपडेशन होऊ शकते आणि आपल्याला आपल्याला आपल्या शेतीमधून एक चांगल्या पद्धतीने उत्पन्न येऊ शकते. आपल्याकडं 3-3, 4-4 लाख रुपये उत्पन्न काढणारे शेतकरी आहेत इथं बस. आपण तर मोजके बोलवलो इथं, फक्त कळमनुरी आणि वसमतमध्ये जे जवळचे आहेत ते बोलवलं. आपल्या जिल्ह्यामध्ये असे 40 ते 50 शेतकरी आहेत जे एका एकरमधून 2 ते 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न काढतात. हे तुम्ही सुद्धा करू शकता. फक्त तुमची मानसिकता बदला आणि या शेतीमधून आपल्याला काहीतरी चांगल्या पद्धतीने उत्पन्न येऊ शकते, एवढं करा. आणि याच्यानंतर कोणाला जर नोंद करायची असेल तर आमच्या संबंधित तालुक्याचे आपले लोलके साहेब आहेत, त्यांच्याकडे तुम्ही नोंद करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपतो. दुसरं काय असेल तर आपण अडचणीवर आपण तुमच्या चर्चा करू, तुम्हाला काय मार्गदर्शन पाहिजे असेल करू. साहेब आहेत तर साहेबांना बोलायचं. त्याच्यानंतर आपल्याला एक फील्ड व्हिजिट करायचं, बाजूलाच आहे इथं. साहेब फील्ड व्हिजिट करणार आहेत. धन्यवाद.